Good morning friends, आज आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 मध्ये जी एक्झाम झालेली होती त्याचं कट ऑफ बघणार आहे. किती कट ऑफ लागलेलं आहे राज्यसेवाचं पूर्व परीक्षेचा. जर आपण नवीन असाल माझ्या चॅनलवरती, चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा, MPSC Maharashtra Gazetted Civil Service Combined Prelim Examination 2024मध्ये exam झाली होती बघा प्रीची. तर हा त्याचा प्रीचा कट ऑफ लागलेला आहे, ज्यांनी राज्यसेवेचं पेपर दिलेला आहे प्रीचा. बघा, State Service cut off, sub category, category cut off marks. बघा, ओपनला किती, ओपनचा किती कट ऑफ लागलेला बघा. जनरलमध्ये 117 आहे, फिमेलसाठी 110, स्पोर्ट्ससाठी 26, स्पोर्ट बीसाठी 90, SCसाठी बघा 115, फिमेलसाठी 107, स्पोर्ट ए आणि बीसाठी 26 आणि 47, SCसाठी बघा जनरल 104, फिमेलसाठी 93, DTAसाठी बघा जनरलसाठी 117, फिमेलसाठी 108, NTBसाठी बघा जनरल 117, फिमेलसाठी 108, SBC बघा जनरलसाठी 111, फिमेलसाठी 110, NTC बघा जनरल 117, फिमेलसाठी 110, जनरल NTD बघा NTDचा कट ऑफ किती लागलेला आहे 17, फिमेलचा 110, OBCचा बघा जनरल 117, फिमेलसाठी 110, स्पोर्ट ए आणि बीसाठी बघा 26 आणि 88. ज्यांचं स्पोर्टमध्ये झालेलं असेल त्यांच्यासाठी खूपच बेनिफिट असतो बघा इथं. EWS general 117, female 110, sport group A 26. बघा, स्पोर्ट्समध्ये ज्यांना नॅशनल लेवलचं सर्टिफिकेट असेल त्यांच्यासाठी खूपच इथं फायदा होतो बघा. त्यांच्यासाठी खूपच चान्स, गोल्डन चान्स असतो, कारण की कट ऑफ म्हणजे खूपच कमी लागत असतो बघा. आणि हे बघा खाली SEBC जनरलचा 117, फिमेलचा 110, स्पोर्ट एचं दिलेलं नाही बघा. तर अशा प्रकारे हा कट ऑफ लागलेला मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर बघा, कट ऑफ सगळ्यांचाच open, VJNT A, NTB, NTC, NTD आणि OBC या कट ऑफ बघा सेम लागलेला बघा. मेलचा 117वरती कट ऑफ गेलेला आहे. तर बरेच मुलं सांगत होते कट ऑफ जाईल 100 प्लसच्या आसपास, तर बऱ्यापैकी कट ऑफ आलेला मित्रांनो बघा.
तर अशा प्रकारे ज्या विद्यार्थ्यांनी राज्यसेवेचं पूर्वपरीक्षेचा पेपर दिलेला आहे त्यांना या स्कोअरनुसार असेल 117, जर तुम्ही मेल असेल तर 117 पाहिजे कट ऑफ, तुमचा मार्क पाहिजे 117, आणि फिमेल असेल तर 110च्या आसपास पाहिजे बघा. तुम्ही ओपनमध्ये असाल तर किंवा ओबीसीमध्ये असाल तर 110 पाहिजे फिमेलसाठी. तर असं कट ऑफ लागलेलं आहे बघा. जर तुम्ही मेन्ससाठी क्वालिफाय झालेलं असेल तर तुम्ही पुढच्या तर मेन्ससाठी चांगली प्रॅक्टिस करा, क्वेश्चन पेपर जास्तीत जास्त सॉल्व्ह करा, जेणेकरून तुमचं मेन्स एक्झाम क्लिअर होईल आणि बेनिफिट होईल. जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त क्वेश्चन पेपरचे सराव केले तर जास्त फायदा होतो. कारण की बरेच मुलं काय करतात की रिव्हिजन करत जातात, फक्त क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करत नाही, नाही बुक रीड करतात. तर अशा चुका करत जाऊ नका. अगोदर अशी मुलं खूप चुका करायची, अजून पण बरेच मुलं चुका करतात. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त क्वेश्चन पेपर अनालिस करत जा की कसे क्वेश्चन विचारतात आयोग, तर त्याच्यावरती भर द्या. कारण की ते तुम्ही जर स्ट्रॅटजी यूज केली तर तुम्ही सक्सेस होण्याचे चान्सेस लवकर असतात. क्वेश्चन पेपर जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा बघा. जे लेटेस्ट क्वेश्चन पेपर झालेले 5 ते 10 वर्षात जे पण क्वेश्चन झालेले बघा, तेवढे सगळे क्वेश्चन पेपर किंवा अगोदरचे पण तुम्ही क्वेश्चन पेपर रीड करू शकता. त्यानुसार तुम्ही अनालाइज करा आणि त्यानुसार तुम्ही स्टडी आता मेन्ससाठी तयारी लागा. जर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you. Bye.